जय महाराष्ट्र पब्लिक, कसं काय, बरं आहे का? तर आम्ही चाललो आहेत गावाला, कारण आम माझ्या जावेच्या भावाच्या मुलाचं लग्न आहे आणि उद्या नऊ वाजता हळद आहे आणि दोन वाजता लग्न आहे. खरंच खूप धमाल येणार आहे, खूप मजा येणार आहे. आणि दोन वाजता लग्न आहे. द-, लग्न काय आपल्या दारातच आहेत, कारण गावाकडे पद्धत असेल की, अ, प्रत्येक मुलाची त्यांनी दारामध्येच लग्न केलेले आहेत. तर, अ, दारातलं लग्न, हळद आणि वरात वगैरे उद्या तर मज्जाच येणार आहे बघायला. आणि चार दिवस इथून पुढचे पण आपण गावालाच थांबणार आहेत. तर, अ, चला माझ्यासोबत तुम्ही पण गावाकडच्या प्रवासाला. चलो स्टे ट्यून. दरवेळेस बोगद्यातून जाताना ना नेहमी लहानपणीची आठवण होते, कारण ज्यावेळेस बोगदा यायचा त्यावेळेस आम्ही लहानपणी एवढं किंचाळायचो, ओरडायचो अक्षरशः. जोपर्यंत बोगदा येतो तोपर्यंत, अ, संपत नाही तोपर्यंत आम्ही ओरडायचो. तुमच्या पण काही आठवणी आहेत का अशा? <laughs> ए मुला माझ्या इकडे. आम्ही तर गावाला पोहोचलोय. आता बांगड्यांचा कार्यक्रम पण झाला आहे. स्वीटी आधी येऊन बसली काय तू? ए स्वीटे, कधी आली तू? ठेवायला आज चुलीवर नाही
चुली बंद आहे, महिना झाली.
का?
कलर दिलाय घराला.
आता हळद आहे, कारण संध्याकाळी हळद असते आदल्या दिवशी. तर आता मुलाला हळद लावणार आहेत. चला तर मग आता हळदीची पण तयारी झाली आहे. आता मुलाला हळद लावायची आहे. आणि हे देवघर आहे घरातलं.
काय?
बस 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 पाहुणं पाहुणं बस.
समस्त गायकवाड फॅमिली.
मी उठू काय?
व्हिडिओ व्हिडिओ करते व्हिडिओ.
व्हिडिओ काढा, व्हिडिओ काढा, काय तू काढा.
बरं थांबा, पुढे येऊ द्या. अहो, थांबा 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 थांबा.
पाटा उभा करा, पाटा.
पाटावरती उभा करा, पाटावरती.
पाटा उभा राहा की.
आता दिसले, आता दिसले हा.
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा.
इकडे इकडे इकडे.
सांडला सांडला.
इकडे ओ, मामी इकडं.
इकडे बघा. इकडे बघा पुढं.
हा.
ए, नीरज, थोडं.
ओके.
Okay okay.
नाही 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 not okay. Okay.
Photo photo photo.
गरम आहे, गरम आहे.
पायपट लावत किती?
ओ भाऊ, ओ भाऊ, नाचा.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे मावशी.
मांडवा टाका.